Hi new, good morning.
Hi, good morning.
काय बनवते आज तू? हा, काय बनवते आज?
घावणं चटणी.
घावणे चटणी. घावणे चुलीवर चांगलं वाटते ग खायला. बघू आज आपण गॅसवरचे घावणे.
गॅसवर पण खाऊन बघा.
हम्म?
आता चुलीवरच खायचंय है ना?
तेरे बिना क्या. काय गाणं मी तिने काय खाल्लं बघ. बघ तो काय तो खाल्लं.
कुठून सापडतं ग तुला काय काय कुठून सापडतं ग? इकडे बाळ, तुला मी खायला देते इकडे.
बिस्किट दे दिला.
बिस्कुटच बघते. बिस्किट तो पुढं होता, मी कुठेतरी ठेवलाय.
अनु, तुमची अनु बघा. काय नाही काय नाही झालं सगळं. काय बघ नी बघ तुम्ही परत काहीतरी घेतलं.
काय नको, शेंगदाणा आहे, खा खा शेंगदाणा. दात आहे का शेंगदाणा खायला? तू आता एक ट्रेंड आला माहिती का?
कोणला
गणू काय खाणार?
हे नाही ते कर बनव वाटते ना, भूक लागली एक तर. काय खाणार?
अनु तू काय खाणार?
अनु काहीच नाही खाणार, अनुला जात नाही.
अनु खाते की.
कसं बनवती? तवा नीट नाही नेवतो. घावण्याचा तवा वेगळा असतो,
म्हणून तर जमत नाही ना ते.
हा ढोस्याचा तवा आहे.
आपल्या गावाकडे नाही तर नाही ना. चटणी पण रेडी आपली.
चटणी पण झाली मस्त.
पाणी टाकायचं की थोडं?
नको पाणी. दोघं जण ठेवायला पाणी. कांदे घ्यायचे का आपल्याला?
कांदे आहे ना भरपूर.
बा आता लागन ना.
कशाला लागेल?
डब्याला.
त्यावेळेस घेऊ की मग.
तुम्ही खाऊन घेता का?
हा नाही यार, मला भूक लागली नाही. असं पकड का दोन मिनिटं. या वरचं झाले. मला मोमो वाटते नाही, कडक कडक नाही आवडत.
मोमोज केले.
तुला खायचं का? हम्म एवढा तुला खायचं?
खाते ना मी नंतर.
मस्त आलं ग.
खाली ठेवू का? इथं ठेवू का असं?
हम्म हम्म मस्त आले.
द्या इकडं. माझ्या नवऱ्याला भूक लागली.
हम्म
माझ्या आहोंना भूक लागली ना.
इकडं बघा, इकडं बघा की जेवताना नो डिस्टर्बिंग. हा
हम्म.
कशावर ठेवले बघा ताट त्यांनी. खाणं चालू आहे. बाबू तुला काय खायचं? तुमच्या दोघांच्या नादात माझं जळून जाईल. अनु इकडे बाळ, थंड होऊ दे थांबा, चटका पोरांना. ए सर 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 सांगशील तर
हम्म.
गरम होतो ना.
आले वरून झाला,
कसे झाले हो टेस्ट?
मस्त आला, चांगला आला.
अनु काय करते बाळ?
आणि मग काय करतो बाळ?
तुम्ही खायचं काम करा,
पुन्हा जायचं नेऊ.
नंतर बाद में.
बघा आमचं नेऊचं काम आहे बघा.
ए मला जमत नाही. वार करू का तुम्हाला? वार करू, वार करू, वार करू.
गरम झाला मला.
येते हवा. अनु इकडं हो. छी इकडे इथे बस. याला धरून उभा राहा.
आणून द्यायचा
रडायचं ना. थांब तुला देते खायला.
ते टाकते. चुली पुढं किती गरम होतं नाही बनवला नाही चुली पुढं
हम्म? हो बाबा, उन्हाळ्याचं त्याला गरम होतं.
गॅस ए नो त्या आता बघ तिच्याकडे बघ.
तुला खायचा डोसा? डोसा खायचा? डोसा डोसा खातो डोसा.
हा डोसा नाही खात म्हणा मी, गरम नको देऊ मला,
धर.
तिला नाही आवडत खायचा ना. आणू नो नो आणू ए आणू आणू रे
पप्पा काय म्हणतो बघ ना.
आणू
लय भाव खाती हो ती, लय भाव खाते, लय भाव खाते.
आणू डोसा खायचा? No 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 नो डोसा खायचा?
खायचा.
No no. हम्म गुड गर्ल.
घाण करायची नो नो, घाण करायची. एवढा कसा हुशार झाला रे अनु तू? मम्मीवर गेला ना तू?
हम्म मम्मीला अक्कल नाही मम्मी वगैरे.
पप्पा पप्पावर नको जाऊ हा, पप्पा मन दे.
पाणी घ्यायचं प्यायला.
काय झालं का?
हम्म
पूर्ण खायचं तेवढं.
नको मला, जेवढं खायचं तेवढं खाल्लं मी.
अरे मग मी काय केलं?
हम्म. डोसाचं वाट लावून टाकले पार त्या. डोसा बोलतोय त्या घावण्याची.
जाओ जा, हमें जैसे बनाना आएगा वैसे बनाएंगे हम.
पाणी दे पिणे को.
हे कोण खाणार?
तू.
तू नाही, तुम्ही खायचं तुमच्या वाट्याचं है ना गानू?
अनु. हम्म. असं काय तोंड केलंय?
आम नाम नाम करतो.
चावून चावून खा, चावून चावून.
चावून चावून खा. आम नाम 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 आम नाम आम नाम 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 नाम. तुला खाऊ मी? नको तुला खाऊ मी?
नको खाऊ तिला, तिला नाही आवडत.
काय?
अनु, अय अनु, अनुडे. त्यांना नाही अनु. डोसा मॅडम तर झाला का नाही? हे बघा मॅडमचे डोसे.
आज एप्रिल फुल आहे,
एप्रिल फुल, एप्रिल फुल नेऊ.
तुला मी एप्रिल फुल बनवणार.
काय बनवायचं बनव.
मम्मीने सकाळ सकाळी एप्रिल फुल बनवलं आपल्याला.
हम्म. त्यांना काय काम आहे, पहाटेच उठवले, पावणे आठला बळबळ उठलोय.
खरंच बाबा.
अनु, अनु इधर देख ना एक बार. अनु इकडे बघ. हे अरे इकडे बघ बोललं तर बघत जा ना दादा.
आता वय ना गणू मधामध्ये खोल आहे, त्यामुळे नाही साईडला जरी टाकलं नाही मधामध्येच होतं.
जाऊ दे चल, बाय बाय न्यू. बस झालं ते डोसे.